नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. पगारात होणार घसघशीत वाढ, DA होणार शून्य, कर्मचाऱ्यावर होणार परिणाम. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनरसाठी मोठी बातमी आहे. आठव्या वेतन आयोगाला मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे वेतनात मोठ्या बदलांचे संकेत मिळत आहेत. नवीन फॉर्म्युल्यानुसार वेतनात घसघशीत वाढ होण्याची शक्यता आहे, तर DAमधील बदल कर्मचाऱ्यांना धक्का देऊ शकतो. सरकारने लाखो कर्मचारी आणि निवृत्तीधारकांसाठी आनंदवार्ता आणली आहे. नुकताच केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी दिली आहे. याचा अर्थ येत्या काही महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि पेन्शनमध्ये मोठे बदल दिसू शकतात. फिटमेंट फॅक्टरवरून पगारात वाढ. प्रत्येक वेतन आयोगानुसार यंदा फिटमेंट फॅक्टर पगार निश्चित करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावेल. अहवालानुसार यावेळी फिटमेंट फॅक्टर 1.8 ते 2.46 या दरम्यान असेल. अंदाजानुसार जर 1.8चा फॅक्टर लागू झाला तर कर्मचारी जसे कारकून आणि इतर कर्मचारी यांचे मूळ वेतन 18,000 रुपयांहून वाढून 32,000 रुपये होईल. अर्थात ही पगारवाढ 80%पेक्षा अधिक जाणवते. DA होईल शून्य. सध्या कारकून आणि इतर संबंधित कर्मचाऱ्यांना 58% DA आणि हाऊस रेंट अलाउन्ससह एकूण 29,000 रुपये पगार मिळतो. तर DA reset होऊन शून्य झाल्यास मूळ वेतन वाढेल. नवीन मूळ वेतन वाढल्याने HRA, प्रवास भत्ता आणि पेन्शन त्या आधारे निश्चित होईल. सेवानिवृत्तीधारकांना मिळेल फायदा. वेतन आयोगाच्या शिफारशी केवळ नोकरदार वर्गापुरते मर्यादित नाही. पेन्शनर्सची निवृत्तीची रक्कम नवीन मूळ वेतनाच्या आधारे पुन्हा नव्याने मांडण्यात येईल. म्हणजे जेव्हा मूळ वेतनात वाढ होईल तेव्हा पेन्शनच्या रकमेतही वाढ होईल. कर्मचाऱ्यांसाठी काय होतील बदल? DA कमी झाल्याचा अर्थ असा नाही की कर्मचाऱ्यांची कमाई कमी होईल. याचा अर्थ जी रक्कम पहिले स्वतंत्रपणे DAच्या रूपात मिळत होती ती आता त्याच्या मूळ वेतनात जमा होईल. यामुळे त्याचे दरमहा वेतन रचना अधिक मजबूत होईल, तर भविष्यातील पगारवाढ आणि निवृत्ती वेतनातही वाढ होणार आहे.